गायत्री शरद दुर्गे.
धन्यवाद मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. मी अ, सर्वांची मनोगत व्यक्त अ, सर्वांचे आभार मानते. इथे अ, इथं पोलिसांनी अ, पोलीस अ, पोलिसांनी इथं कार्यक्रम घेतल्या अ, घेतल्यामुळे आमच्या मनात.
वरती धर जरा असं. हा.
चला इकडे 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 बघायचं असं असं. कार्बाईन गन पिक्चर मध्ये बघतो ना, त्या पद्धतीने बघायचं, त्या पद्धतीने सीधा पकडायचं. हा, पुढे घे. बघायचं, इथून बघायचं असतं, बरोबर. एक एक काही आईज क्लोज, या पद्धतीने इकडून बघायचं, फायर करायचं.
ताई बघ बघ ताई बघ परत.
म्हणजे ही रशियामध्ये तयार झाले आणि सर्व म्हणजे पूर्ण विश्वात सर्वात जास्त लोकांना मारलेलं वेपन ही एक आहे. ॲटम बॉम्ब बी नाही मारले एवढ्या लोकांना. म्हणजे सर्व वर्ल्ड वॉर टू मध्ये आणि प्रत्येक युद्धामध्ये ही सर्व सर्वात मोठं वेपन आहे. म्हणजे भरपूर याच्यापेक्षा ऍडव्हान्स आलं, पण ही सर्वात आतापर्यंत सक्सेसफुल वेपन आहे. म्हणजे कधी अडकतं नाही, म्हणजे कधी टेक्निकल फॉल्ट नाही, काहीच नाही. ती ए के फॉर्टी सेवन आहे. हिला काय म्हणताय? हा, त्याच्यानंतर तीस बुलेट येणार आहे एका वेळेला.
अरे बाबा, तुझ्या सिनेमॅटोग्राफीमुळे आमचा व्हिडिओ नको खराब करू.
हे दीदी इकडे बघ.
चांगला पोज आहे आता. कोण कोण मुली आहे का? आपला मुली आहे? हा, मुलगी आहे का? नाही नाही, असं मूवी मध्ये दिल्यासारखं बसलं इथं. हा? मारायचं का?
चलो चलो, ओके, thank.
आज जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा पोलीस अ, तर्फे आज खास करून पोलीस रेझिंग डेचा या महिना आहे आणि त्याच्यानंतर रास्ता सुरक्षा अभियानचं पण महिना प महिनाभर आपण अ, साजरा करतायत. त्याच्या अनुषंगाने आज हेल्मेटच्या रॅली करण्यात आलेलं आहे. हेल्मेटच्या कशासाठी इम्पॉर्टन्स आहे ही लोकांना सांगण्याचा आमचा प्रयत्न होता. मागील वर्षभरात आपला जळगाव जिल्ह्यामध्ये हजारापेक्षा जास्त गंभीर ॲक्सिडेंट झाल्या होत्या. त्याच्यामध्ये पाचशे लोकं फेटल म्हणजे मौत झालं होत्या आणि त्याच्यापैकी पाचशे लोकांपैकी जवळपास ऐंशी टक्के म्हणजे चारशे लोकांचं माहीत टू व्हीलरमध्ये जे जाणारे प्रवासीच होता, काही रायडर होता किंवा काही पिलियन रायडर होते. म्हणून म्हणजे आम्ही या सर्व गोष्टी स्टॅटिस्टिक्स समोर आल्यानंतर ही पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये हेल्मेटच्या सक्ती करायला पाहिजे, किमान हायवेवरती सक्ती करायला पाहिजे असे डिसिजन घेतलं. ही सक्ती करण्यापूर्वी लोकांना जनजागृती करण्याची आवश्यक आहे असं आमचं आम्हाला वाटलं. म्हणून म्हणजे मागील महिन्यापासून म्हणजे आम्ही जनजागृती करतायत. आज देखील जनग्रात जनजागृती करतायत. एक आठवड्यानंतर आम्ही पूर्ण ज जळगाव जिल्ह्यामध्ये हायवेवरती किमान हायवेवरती आम्ही सक्ती करून त्याच्यावरती फाईन आणि ते फर्स्ट टाईम असेल तर पाचशे, दुसऱ्या वेळेला असेल तर हजार, त्याच्यानंतर अजून पुढील कायदेशीर कारवाई करण्याचं ही सर्व नियोजन आमचं आहे. म्हणजे जेणेकरून आपलं जे फेटल ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे ते कमी होईल तसे आमचा विचार आहे आणि असं लोकांना देखील आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि आत्ता प ही जळगाव आपलं पोलीस मुख्यालयामध्ये जवळपास चार हजार मु चार हजार शाळेतले आणि कॉलेजला मुलं मुली इथं आलेलं आहे. त्या मुला मुलींना ज आपला पोलिसांचा बी डी डी एसचा परि उपक्रम असो किंवा त्याच्यामधलं इक्विपमेंट्स असो किंवा श्वानपथक असो किंवा आमचं शस्त्र आहेत, वेपन्स आहे सर्व पद्धतीचं, ही सर्व वेपन्स त्यांना प्रदर्शन करून त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यासोबत सायबरमधलं ते देखील म्हणजे त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत चांगला नागरिक कसे बनवायचं आहे याच्या देखील आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. ही सर्व उपक्रम म्हणजे जनतेचा, खास करून मुला मुलींचं जे यंग माइंड्स आहे त्याचा आणि आमचा चांगला संवाद व्हावा या उद्देशानं करतायत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.